आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 2 नोव्हेंबर 2025. विषय: अनंतकाळची शिक्ष. सोनेरी मजकूर. योहान. जर आम्ही आमची पापे कबूल करतो, तर आमच्या पापांपासून आम्हाला क्षमा करण्यास देव विश्वासू व न्यायी आहे, आणि आमच्या सर्व अनितीपासून तो आम्हाला शुद्ध करतो. उत्तरदायी वाचन. यशया, स्तोत्रसंहिता, यिर्मया. म्हणून फार उशीर होण्याआधी परमेश्वराला शोधा. तो जवळ असतानाच त्याला बोलवा. दुष्टांनी दुष्टपणाने जगणे थांबवावे. त्यांनी वाईट विचार सोडून द्यावे. त्यांनी परमेश्वराला शरण यावे. मग परमेश्वर त्यांचे दुःख हलके करेल. आमचा देव क्षमाशील आहे म्हणून त्यांनी परमेश्वराला शरण जावे. जेथे झुडुपे होती, तेथे देवदारू वाढतील. काट्याकुट्यांच्या जागी मेंदी उगवेल. या गोष्टी परमेश्वराला सुप्रसिद्ध करतील. या गोष्टी म्हणजे परमेश्वराच्या सामर्थ्याचे पुरावे असतील. हे पुरावे कधीही नष्ट होणार नाहीत. परमेश्वर सहानुभूतीपूर्ण आणि दयाळू आहे. देव सहनशील आणि प्रेमाचा सागर आहे. परमेश्वर नेहमीच टीका करीत नाही. परमेश्वर आमच्यावर सदैव रागावलेला राहत नाही. खूप लांबून परमेश्वर लोकांना दर्शन देईल. परमेश्वर म्हणतो, लोकांनो, मी तुमच्यावर प्रेम करतो आणि ते चिरंतर राहील. तुमची निष्ठा मी कायमची सांभाळीन. धडा उपदेश. बायबलपासून. मत्तय. येशू गालील प्रांतात सगळीकडे गेला. येशूने सभास्थानात जाऊन शिकविले व स्वर्गाच्या राज्याची सुवार्ता सांगितली. येशूने लोकांचे सर्व रोग व दुखणी बरी केली. मत्तय. येशूने तेथे पुष्कळ लोक पाहिले. म्हणून येशू डोंगरावर गेला आणि खाली बसला, मग त्याचे शिष्य त्याच्याजवळ आले. आणि त्याने त्यांना शिकविण्यास सुरुवात केली. तो म्हणाला.
मत्तय. म्हणून जेव्हा तुम्ही प्रार्थना करता, तेव्हा तुम्ही अशी प्रार्थना करावी. हे आमच्या स्वर्गातील पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावो. तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. आमची रोजची भाकर आज आम्हांला दे. जसे आमच्याविरुद्ध केलेल्या वाईटाची आम्ही क्षमा करतो तसे आम्ही केलेल्या पापांची आम्हाला क्षमा कर. आम्हांला परीक्षेत आणू नकोस तर आम्हाला त्या दुष्टापासून सोडीव. शमुवेल. संध्याकाळी तो आपल्या पलंगावरून उठला आणि राजमहालाच्या छतावरून फिरू लागला. तिथून त्याला एक बाई स्नान करताना दिसली. ती अतिशय रूपवान होती. तेव्हा दावीदाने आपल्या सेवकवर्गाला बोलवून तिची माहिती काढली. सेवकाने सांगितले, ती अलीयमची मुलगी बतशेबा उरीया हित्ती याची ती पत्नी. तिला आपल्याकडे घेऊन यायला दावीदाने निरोप्याला पाठवले. ती आल्यावर दावीदाने तिच्याशी शरीरसंबंध केला. नंतर स्नान करून शुद्ध होऊन ती पुन्हा आपल्या घरी परतली. पण बतशेबा गर्भवती राहिली. दावीदाला तिने निरोप पाठवला. तिने सांगितले, मी गरोदर आहे. दावीदाने यवाबाला निरोप पाठवला की उरीया हित्तीला माझ्याकडे पाठवा. तेव्हा यवाबाने उरीया हित्तीला दावीदकडे पाठवले. दुसऱ्या दिवशी सकाळी दावीदाने यवाबासाठी एक पत्र लिहून ते उरीयाला न्यायला सांगितले. त्या पत्रात दावीदाने लिहिले होते, आघाडीवर जेथे तुंबळ युद्ध चालले असेल तेथे उरीयाला पाठव. त्याला एकट्याला तेथे सोडा म्हणजे तो युद्धात कामी येईल. उरीया मरण पावल्याचे बतशेबाला कळले. तिने पतिनिधनाबद्दल शोक केला. काही काळाने तिचे दुःख ओसरल्यावर दावीदाने सेवकांकरवी तिला आपल्याकडे आणवले. ती त्याची पत्नी झाली आणि त्याच्या मुलाला तिने जन्म दिला. पण दावीदाचे हे नीच कृत्य परमेश्वराला पसंत पडले नाही. शमुवेल. परमेश्वराने नाथानला दावीदाकडे पाठवले. तेव्हा नाथान दावीदाकडे आला. नाथान म्हणाला, एका नगरात दोन माणसे होती. एक श्रीमंत होता आणि एक गरीब. श्रीमंत माणसाकडे मेंढरे आणि गुरे भरपूर होती. पण गरिबाकडे त्याने विकत घेतलेल्या एका लहान मेंढीखेरीज काही नव्हते. त्याने मेंढीला खाऊपिऊ घातले. या गरीब माणसाच्या मुलाबाळांबरोबर ती वाढली. त्याच्याच अन्नातला घास ती खाई, त्याच्याच कपातले पाणी ती पिई. त्याच्याच छातीवर डोके ठेवून झोपे.
त्या गरीबाला ती मेंढी मुलीसारखीच होती. एकदा एक प्रवासी श्रीमंत माणसाकडे आला. त्या प्रवाशाला खाऊपिऊ घालायची श्रीमंत माणसाची इच्छा होती. पण आपल्या गुरामेंढरांमधून त्याला काही काढून घ्यायचे नव्हते. तेव्हा त्याने त्या गरीब माणसाची मेंढी घेतली. तिला मारले आणि त्या प्रवाशासाठी अन्न शिजवले. दावीदाला या श्रीमंत माणसाचा फारच राग आला. तो नाथानला म्हणाला, परमेश्वराची शपथ, या माणसाला प्राणदंड मिळाला पाहिजे, त्या मेंढीच्या चौपट पैसे त्याने भरले पाहिजेत. कारण त्याचे हे भयंकर कृत्य करताना त्याला दया आली नाही. तेव्हा नाथान दावीदाला म्हणाला, तूच तो माणूस आहेस. इस्राएलचा देव परमेश्वर म्हणतो, इस्राएलचा राजा म्हणून मी तुला अभिषेक केला. तुला शौलापासून वाचवले. मग दावीद नाथानला म्हणाला, माझ्या हातून परमेश्वराचा मोठाच अपराध घडला आहे. नाथान तेव्हा दावीदाला म्हणाला, परमेश्वराने हा तुझा अपराध पोटात घातला आहे. तू मरणार नाहीस. उरियाची पत्नी बतशेबा आणि दावीद यांना झालेला मुलगा आजारी पडला. पण आपल्या नोकरांची कुजबूज दावीदाने ऐकली. त्यावरून मूल गेल्याचे तो मनोमन उमजला. दावीदाने सांगितले, मूल जिवंत होते तेव्हा मी अन्न वर्ज्य केले आणि शोक केला, कारण मला वाटले, न जाणो, परमेश्वराला माझी दया येईल आणि बाळ जगेल. दावीदाने मग आपली बतशेबा हिचे सांत्वन केले. तिच्याशी त्याने शरीर संबंध केला. बतशेबा पुन्हा गरोदर राहिली. तिला दुसरा मुलगा झाला. दावीदाने त्याचे नाव शलमोन ठेवले. शलमोनावर परमेश्वराचा लोभ होता. स्तोत्रसंहिता. देवा, माझ्यावर दया कर, तुझ्या अतिशय प्रेमळ दयाळूपणाने आणि तुझ्या कृपेने माझी पापे पुसून टाक. देव, माझे अपराधीपण खरवडून घालवून टाक. माझी पापे धुवून टाक, मला पुन्हा स्वच्छ कर. मी पाप केले हे मला माहीत आहे. ती पापे मला नेहमी दिसतात. तू ज्या गोष्टी चुकीच्या आहेत असे सांगतोस त्याच मी केल्या. देवा, मी तुझ्याविरुद्ध पाप केले. मी त्या पापांची कबुली देतो म्हणजे लोकांना कळेल की मी चुकलो आणि तू बरोबर होतास. तुझे निर्णय योग्य आहेत. मी पापातच जन्मलो आणि पापातच माझ्या आईने माझा गर्भ धारण केला. देवा, मी खरोखरच प्रामाणिक व्हावे असे वाटत असेल तर शहाणपण माझ्या आत खोलवर ठेव. मला शुद्ध करण्यासाठी तू एजोब वनस्पती वापर आणि विधी कर. मला आंघोळ घाल म्हणजे मी बर्फापेक्षा शुभ्र होईन. मला सुखी कर. पुन्हा आनंदी कसे व्हायचे ते मला सांग. तू जी हाडे चिरडून टाकलीस ती पुन्हा आनंदी होऊ दे. माझ्या पापांकडे बघू नकोस, ती पुसून टाक. देवा, माझ्यात पवित्र हृदय निर्माण कर. माझा आत्मा पुन्हा बलशाली कर.
मला दूर लोटू नकोस आणि तुझा पवित्र आत्मा माझ्यातून काढून घेऊ नकोस. मी तुझ्या मदतीमुळे आनंदी झालो, मला पुन्हा तुझा आनंद दे, माझा आत्मा सबळ कर आणि तुझ्या आज्ञा पाळणारा कर. इब्री लोकांस. कारण मी दयाळूपणे यापुढे त्यांचे अपराध माफ करीन. त्यांची पापे विसरून जाईन. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. प्रेमाची रचना पाप्याला सुधारणे आहे. पापाचा नाश करून आणि वाईटाला अवास्तव म्हणून बाहेर काढणारी आध्यात्मिक समज, देवाच्या पापाची क्षमा आम्ही मान्य करतो. परंतु जोपर्यंत विश्वास टिकतो तोपर्यंत पापावरील विश्वासाला शिक्षा होते. दोषी विवेकाचे एकत्रित परिणाम सहन करण्यापेक्षा पृथ्वीवरील प्रत्येक पीडेला तोंड देणे चांगले होते. जर पश्चात्तापी मर्त्य मनातील वाईट संपले असेल, आणि त्याचे परिणाम व्यक्तीवर अजूनही राहतात, तर देवाचा नियम पूर्ण झाल्यावर आणि सुधारणा गुन्हा रद्द करून तुम्ही हा विकार दूर करू शकता. निरोगी पापी हा कठोर पापी असतो. पश्चात्ताप आणि दुःखाची प्रत्येक वेदना, सुधारणेसाठी प्रत्येक प्रयत्न, प्रत्येक चांगला विचार आणि कृती, आपल्याला येशूने पापासाठी केलेले प्रायश्चित्त समजून घेण्यास आणि त्याच्या प्रभावीतेस मदत करण्यास मदत करेल. परंतु जर पापी प्रार्थना करत राहिला आणि पश्चात्ताप करत राहिला, पाप करत राहिला आणि पश्चात्ताप करत राहिला, तर प्रायश्चित्तात त्याचा फारसा भाग नाही, देवाबरोबरच्या एकात्मतेत, कारण त्याच्याकडे व्यावहारिक पश्चात्तापाचा अभाव आहे. जो हृदय सुधारतो आणि माणसाला शहाणपणाची इच्छा पूर्ण करण्यास सक्षम करतो. जे आपल्या गुरूच्या शिकवणी आणि आचरणाचे दैवी तत्त्व किमान अंशतः प्रदर्शित करू शकत नाहीत त्यांचा देवात कोणताही भाग नाही. जर त्याच्या आज्ञाभंगात जगत असतील, तर आपल्याला सुरक्षितता वाटू नये जरी देव चांगला आहे. पश्चात्ताप, आध्यात्मिक बाप्तिस्मा आणि पुनर्जन्माद्वारे, नश्वर लोक त्यांचे भौतिक विश्वास आणि खोटे व्यक्तिमत्व सोडून देतात. ते सर्वजण मला, देवाला कधी ओळखतील? त्यांच्यातील लहानापासून मोठ्यापर्यंत, हा फक्त त्या काळाचा प्रश्न आहे. भौतिकतेच्या दाव्यांचे खंडन करणे हे आत्म्याच्या आनंदाकडे, मानवी स्वातंत्र्याकडे आणि शरीरावर अंतिम विजयाकडे एक मोठे पाऊल आहे.
स्वर्गाकडे जाण्याचा एकच मार्ग आहे, सुसंवाद, आणि दैवी विज्ञानातील ख्रिस्त आपल्याला हा मार्ग दाखवतो. ते म्हणजे चांगले. देव आणि त्याचे प्रतिबिंब याशिवाय दुसरे कोणतेही वास्तव जाणून घेणे, जीवनाची दुसरी कोणतीही जाणीव नसणे, आणि इंद्रियांच्या तथाकथित दुःख आणि सुखापेक्षा श्रेष्ठ होणे. आत्म-प्रेम हे एका घन शरीरापेक्षा अधिक अपारदर्शक आहे. धीर धरणाऱ्या देवाच्या आज्ञाधारकतेत, आपण प्रेमाच्या वैश्विक द्रावणात विरघळण्याचा प्रयत्न करूया, चुकीच्या दृढतेला, स्वतःची इच्छाशक्ती, स्वतःचे समर्थन आणि स्वतःचे प्रेम, जे अध्यात्माविरुद्ध लढते आणि पाप आणि मृत्यूचा नियम आहे. ख्रिश्चन विज्ञान माणसाला प्रवृत्तींवर प्रभुत्व मिळवण्याची आज्ञा देते, द्वेषाला दयाळूपणाने रोखून ठेवा, वासनेला पवित्रतेने जिंका, सुडाने दान करा आणि प्रामाणिकपणाने कपटावर मात करा. जर तुम्ही आरोग्य, आनंद आणि यशाविरुद्ध कट रचणाऱ्यांच्या सैन्याची काळजी घेतली नाही तर सुरुवातीच्या काळातच या चुका दाबून टाका. ते तुम्हाला न्यायाधीशाकडे, चुकांविरुद्ध सत्याचा मध्यस्थ करणाऱ्याकडे सोपवतील. न्यायाधीश तुम्हाला न्याय देईल आणि नैतिक कायद्याची शिक्षा मर्त्य मनावर आणि शरीरावर अंमलात आणली जाईल. शेवटचा पैसा भरेपर्यंत दोघांनाही शिक्षा दिली जाईल, जोपर्यंत तुम्ही देवासमोर तुमचा हिशोब बरोबर करत नाही. माणूस जे काही पेरतो तेच तो कापेल. चांगला माणूस शेवटी पापाच्या भीतीवर मात करू शकतो. की पापाची आवश्यकता आहे, स्वतःचा नाश करणे. अमर माणूस देवाचे, चांगल्याचे सरकार प्रदर्शित करतो, ज्यामध्ये पाप करण्याची शक्ती नाही. विज्ञानाने खरा माणूस त्याच्या निर्मात्याशी जोडला असल्याने, मर्त्य लोकांना पापापासून दूर जाणे आणि मर्त्य स्वार्थाकडे दुर्लक्ष करून ख्रिस्त, खरा माणूस आणि देवाशी असलेला त्याचा संबंध शोधणे आणि दैवी पुत्रत्व ओळखणे आवश्यक आहे. ख्रिस्त, सत्य, येशूद्वारे देहावर आत्म्याची शक्ती सिद्ध करण्यासाठी प्रदर्शित केले गेले, हे दाखवण्यासाठी की सत्य मानवी मन आणि शरीरावर त्याच्या प्रभावांद्वारे प्रकट होते, आजार बरे करते आणि पापाचा नाश करते. जीवन, सत्य आणि प्रेम मृत्यू, चूक आणि द्वेष निर्माण करतात का? निर्माणकर्ता स्वतःच्या निर्मितीचा निषेध करतो का? दैवी कायद्याचे अचल तत्त्व बदलते की पश्चात्ताप करते? ते तसे असू शकत नाही.
चुकीच्या कृत्याबद्दल दुःख हे सुधारणेच्या दिशेने एक पाऊल आहे आणि सर्वात सोपे पाऊल आहे. शहाणपणासाठी आवश्यक असलेले पुढचे आणि मोठे पाऊल म्हणजे आपल्या प्रामाणिकपणाची परीक्षा, म्हणजेच सुधारणा. यासाठी आपण परिस्थितीच्या ताणाखाली अडकतो. मोह आपल्याला पुन्हा गुन्हा करण्यास भाग पाडतो आणि जे केले जाते त्या बदल्यात दुःख येते. जोपर्यंत आपल्याला कळत नाही की न्यायाच्या कायद्यात कोणतीही सूट नाही आणि आपल्याला सर्वात मोठी किंमत चुकवावी लागेल तोपर्यंत असेच राहील. दैवी प्रेम माणसाला सुधारते आणि नियंत्रित करते. लोक क्षमा करू शकतात, परंतु हे दैवी तत्त्वच पापी व्यक्तीला सुधारते. पापाच्या परिणामी दुःख निर्माण करणे हे पापाचा नाश करण्याचे साधन आहे. भौतिक जीवन आणि पापावरील विश्वास नष्ट होईपर्यंत पापातील प्रत्येक कथित आनंद त्याच्या समतुल्य वेदनांपेक्षा जास्त देईल. स्वर्गापर्यंत पोहोचण्यासाठी, अस्तित्वाचे सुसंवाद साधण्यासाठी, आपण अस्तित्वाचे दैवी तत्त्व समजून घेतले पाहिजे. देव प्रेम आहे. यापेक्षा जास्त आपण मागू शकत नाही, आपण वर पाहू शकत नाही, आपण पुढे जाऊ शकत नाही. देव त्याच्या दयेची मागणी किंवा न मागितलेल्यानुसार पाप क्षमा करतो किंवा शिक्षा करतो असे गृहीत धरणे म्हणजे प्रेमाचा गैरसमज करणे आणि प्रार्थनेला चुकीच्या कृत्यांसाठी सुरक्षा कवच बनवणे होय. सामान्य न्यायात, आपण हे मान्य केले पाहिजे की देवाने माणसाला जे करण्यास सक्षम निर्माण केले आणि सुरुवातीपासूनच त्याला माहीत होते की माणूस ते करेल त्याबद्दल तो मनुष्याला शिक्षा करणार नाही. देव वाईट पाहण्यापेक्षा शुद्ध डोळ्यांचा आहे. आमचे पिता, माता देव, सर्व सुसंगत, पूजनीय. तुझे राज्य आले आहे, तू सदैव उपस्थित आहेस. आम्हाला हे जाणून घेण्यास सक्षम करा की, जसे स्वर्गात आहे तसेच पृथ्वीवरही, देव सर्वशक्तिमान, सर्वोच्च आहे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडीकडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे.
हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.